पिंपरी चिंचवड शहराच्या हद्दीमध्ये दारू विक्रेते यांच्याकडून दारू विकत घेणारे लोक यांनी सर्रासपणे नागरवस्तीमधील फुटपाथवर अक्षरशः पाच सहा जणांची टोळी करून सकाळ संध्याकाळ फुटपाथवर बसून बिनधास्तपणे दारू पिण्यासाठी बसत आहे. ज्या ठिकाणी फुटपाथवर बसून दारू पिली जाते त्या ठिकाणावरून मुली, महिला, विद्यार्थिनी तसेच वृद्ध महिला, क्लासेसला जाणाऱ्या किंवा येणाऱ्या मुली या ये जा करत असतात. त्यामुळे दारू पिणाऱ्यांकडून नशेमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात असं म्हटलं आहे की पोलीस आयुक्त साहेब, त्वरित हे रस्त्यावर दारू पिणारे आणि तसेच दुकानाबाहेर दारू पिऊन देणाऱ्या विक्रेत्यांवर आळा बसला पाहिजे, कारण शहरात दारू पिणाऱ्यांची मुजोरी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातील फुटपाथ हे दारू पिणाऱ्यांचे अड्डे झालेत का, असा प्रश्न उपस्थित होतोय. या कारणामुळे महिला, तरुण मुली, विद्यार्थिनी, वयोवृद्ध महिला यांच्यावर कधीही हल्ला किंवा अतिप्रसंग होऊ शकतो. हे थांबवण्यासाठी त्वरित शहराची पूर्ण तपासणी करून घ्यावी असं पोलीस आयुक्त यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. त्याचबरोबर पोलीस आयुक्तांनी या निवेदनाची दखल घ्यावी, अन्यथा फुटपाथवर बसून दारू पिणाऱ्यांना मनसे महिलांकडून चोप दिला जाईल. यावेळी सीमा बेलापूरकर, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष स्नेहल बांगर, वैशाली कोराटे, अनिता पाटील, दक्षता क्षीरसागर, वैष्णवी पंडित आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, पिंपरी चिंचवड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.